नमस्कार मित्र हो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत. तर मित्र हो, तुम्ही एक यूट्यूबर असाल तर यूट्यूबरसाठी सर्वात महत्त्वाचे असते ते म्हणजे यूट्यूब thumbnail. आता YouTube thumbnail म्हणजे काय, तर बघा, आपण यूट्यूबवर जातो त्यावेळेस आपल्याला सर्वात सुरुवातीला दिसते ते बॅनर, त्यालाच यूट्यूबच्या भाषेमध्ये YouTube thumbnail असे म्हणतात. आणि मित्र हो, YouTube thumbnail जर आपल्याला बनवायचं असेल तर भरपूर अशा बॅकग्राऊंडची वेळ असते, त्यामध्ये आपला भरपूर वेळ जातो. तर मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये YouTube थंबनेलचे बॅकग्राऊंड वेगवेगळ्या प्रकारचे अतिशय छान अट्रॅक्टिव्ह दिसणारे बॅकग्राऊंड अतिशय काही सेकंदामध्ये डाउनलोड करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण अतिशय एकदम बढिया ॲप्लिकेशन या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, इथे सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर या ठिकाणी सर्च करायचं आहे इमेज search Man. बघा, या ठिकाणी इमेज search Man search केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा सर्वात टॉपला जी वेबसाईट दिसते त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. बघा, या ठिकाणी इमेज सर्चमॅनचं जे लोगो आहे तो अशा प्रकारे दिसेल. तर या ठिकाणी मी डाउनलोड केलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी मी डायरेक्ट या ठिकाणी हे ॲप्लिकेशन ओपन करतो. त्यानंतर बघा, या ठिकाणी आपण सर्च करू शकतो, आपल्याला कुठल्या प्रकारचं बॅकग्राऊंड डाउनलोड करायचं आहे ते या ठिकाणी आपण टाईप करून सर्च करू शकतो. तर आपण या ठिकाणी आज YouTube thumbnailसाठी background download करणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला सर्च करायचं आहे YouTube thumbnail. बघा, या ठिकाणी YouTube thumbnail असं सर्च केल्यानंतर अनेक प्रकारचे अतिशय अट्रॅक्टिव्ह आणि डिजिटल बॅनर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं बॅनर हे डाउनलोड करू शकतो. या ठिकाणी मी एक बॅनर डाउनलोड करून दाखवतो. बघा, हे एक बॅनर आहे, त्या ठिकाणी एक बॅकग्राऊंड आहे, ते बॅकग्राऊंड मी या ठिकाणी डाउनलोडचे ऑप्शन दिसते. बघा, काही सेकंदामध्येच या ठिकाणी आपली डाउनलोडिंग कंप्लीट होते. बघा, भरपूर असे बॅकग्राऊंड आपल्याला या ॲप्लिकेशनमध्ये पाहायला भेटतात. कुठलंही बॅकग्राऊंड तुम्ही या ठिकाणी अतिशय काही सेकंदामध्ये डाउनलोड करू शकता. त्यामुळे मित्रांनो आपला थंबनेल बनवण्यासाठी जो वेळ लागतो बॅकग्राऊंड बनवण्यासाठी तो वेळ या ठिकाणी वाचू शकतो आणि अतिशय काही मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलसाठी बॅकग्राऊंड आणि थंबनेल बनवू शकतो. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ होता, आपल्याला कसा वाटला आम्हाला कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपण याचे असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा होता छोटासा व्हिडिओ. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.